तर hey guys, welcome to my new blog. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर माझ्यासोबत आज आहे भैया गायकवाड आणि हा आहे पच्चीस का छोकरा. सो गाईज, आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमची विठ्ठलवाडी. आपलं ऑफिस तिकडे आहे, आतमध्ये आहे आणि ही आमची विठ्ठलवाडी आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही चालू तुम्हाला विठ्ठलवाडी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, बघू.
गाव माझे गाव.
सो गाईज, आता मी आलेलो आहे विठ्ठलवाडीतले आनबान शान प्रथमेश शेठ गायकवाड त्यांच्या सर्व्हिस सेंटरला. तुम्ही बघू शकता, ते ब्लॉग मध्ये येत नाही आमच्या, कारण की त्यांना लाज वाटते,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लगीन करायचं आहे त्याच्यामुळे ते लाजतात थोडेसे. आणि तुम्हाला दाखवतो आरुष शेठ गायकवाड यांची मोठी गाडी, पाण्याचा टँकर इथं लागलेला आहे. थोड्या वेळाने आपला एअरपोर्ट पण दाखवतो, एअरपोर्ट पण दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. सो गाईज let's go. आता माझी मॅच आहे, मी चाललोय मॅचला. नाही मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट तुम्ही बघू शकता.
घेतल्यान छातीवर.
तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
आहे ही गोट्या गायकवाडची टँकर आहे. विठ्ठलवाडीतला एक विठ्ठल रुक्मिणी देवस्थान एक मंदिर आहे छोटासा, पण खूप चांगला मंदिर आहे. तुम्हाला दाखवू शकतो एंट्रीला किती भारी दिसतोय. आणि हा आहे आपला बॅनर, रामशेठ शेठ ठाकूर यांचा वाढदिवसाचा बॅनर आहे. आणि सगळी आपली मित्रमंडळ आहेत. बघा आपला मंदिर, इथून एंट्री आहे. मी आतमध्ये गेलो असतो पण मला जायचंय मॅचला, मी आतमध्ये नाही जाऊ शकत. हे आमचं विठ्ठलवाडीतलं एक नवीन हेअरकट सलून आहे आणि मी इथंच केस वगैरे कापतो काही, बघू शकता तुम्ही. हा मी आहे आणि माझा केस कापणारा ते मुंह दिखा ना भाई, हे दिखा सच में आहे, मजाक नाही. तर यो आमचं माझा केस कापणारा मित्र आहे, हा माझे केस वगैरे कापतो. आणि हा आता त्यांनी गावावर मागवलाय, ब्लॅक वेस्ट इंडिजचा आहे यो, तो काही वेस्ट इंडिजचा आहे. तसेच आमचे तसेच आमचे पप्पू शेठ हे आमचे केबल केबलवाले आहेत. तर आमचे विठ्ठलवाडीतली केबल वगैरे काही पण गेली तर हे सगळे दुरुस्त करतात. टीव्हीची बिगीची सगळे कुठली पण केबल गेली तर हे दुरुस्त करतात.
टाकला आहे ते.
आणि ह्यो टाकल्या बघा बंगाली केम छो. Let's go. आज आम्ही झाले मॅचला. चला, हे आमचे काका आहेत, काका ऑल the best. काका सुद्धा माझी मॅच बघायला आलेत.
हा, तुझी बॅटिंग तुझी बॅटिंग बघायला आलो.
मॅच बघायला आलेत काका माझे. हा काका माझी मॅच बघायला आलेत. तसंच आपला इथं सीझनची पोरं पण खेळतात. आता थोड्या वेळाने सीझनची पोरं पण येतील इथं खेळण्यासाठी. आणि यो आमचा ग्राउंड आहे. अरे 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 अरे
ए
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
काका पडले असते थोडे वाचले. ए ए, उचल ए. काका पडले असते थोडे वाचले. ए ए, उचल ए, उचल.
ए थोडासा सपोर्ट कर बाळा.
हा, विठ्ठलवाडी चिंचपाड्याचा ग्राउंड आहे आणि एअरपोर्टच्या बाजूलाच आमचा ग्राउंड आहे. तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे. आणि आणि इथं आमचा बॉल आलेला आहे इथं. आणि आमचे इथं स्वतः वैभव शेठ पण आलेले आहेत. वैभव शेठ आमचे आजचे पॅकेट आहेत मॅचचे, तुम्हाला दाखवू शकतो मी. बाबू सीझनची प्रॅक्टिस करतो. बाबू तू नक्की खेळणार आहे का मोठा आल्यावर?
हो गेली ना वय.
नजर नजर ए
कुठल्या टीम मध्ये खेळणार?
एम I India.
बैला.
Mumbai ना? हा बरोबर. काका अंपर आहेत आज. काका अंपर कशी गोटे अंपर का नाचतो कसा गोटे अंपर? गोटे अंपर कसा नाचतो? <laughs> झटक्यावर नाचणार. Let's go. वैभव शेठ आमचे आजचे पॅकर. हो हो एवढा या. ओ हो गेंद जाता हुआ सीमा रेषा पार. वैभव शेठ आज तुम्ही आमचे पॅकर आहेत काय? तुम्ही थंडा ज्यूस पिणार काय?
काल तुमची पॅक झाली सगळी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Bunty vlogger, thank you बोला, धन्यवाद. आणि हे वडघरचे अं, सुपुत्र अभिमन्यू कांबळे वडघरच्या टीम मध्ये खेळतात हे. आम्ही दिगोड्यावरनं साईड मागवलेली आहे कारण आमच्या बॉलरची कमी आहे म्हणून दिगोड्यावरनं साईड मागवली आम्ही.
कवीश गोवारी उर्फ मोठ्या उर्फ मोठ्या.
कवीश गोवारी मोठ्याचा फॅन आहे भाई. तुम्ही आमच्या गावातले जाने माने खिलाडी सतीश मिसाळ, तुम्ही नाव ऐकलं असेल, ते आमच्या ग्राउंड मध्ये आलेत. सतीश सतीश तर तुला कसं वाटतंय आज आमच्या टीम मध्ये खेळणार तुम्ही?
ए
आमच्या अंपायर आहेत ना.
हा सुनील
सुनील स्पेटचे सुनील स्पेटचे ओपनर.
ओपनर सतीश बॉलिंग पण भारी.
बॉलिंग पण भारी.
तर तुम्ही त्यांचे फॅन आहेत का?
हा, माझं माझा फॅन आहे मी त्याचा.
सीझनची भाई प्रॅक्टिस करतात, फुल प्रॅक्टिस करतात सीझनची.
खेळाडी यो बघा, त्यांचा यो पिंजरा आहे. हे बॉक्समध्ये खेळतात आणि इथं आहेत ते सर आहेत. हे सर इथं खेळ त्यांची प्रॅक्टिस वगैरे घेतात. तर तुम्हाला सुद्धा खेळायचं असेल तर इथं येऊ तुम्ही येऊ शकता. सो आता आमची बॅटिंग आहे. आम्ही टॉस जिंकलेलो आहे आणि आमचे दोन फिल्डर इथं उतरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे इथं आमचे सकाळचे खेळले आलेले आहेत आणि हे झाडं लावायला इथं लावायला आलेत. हा heavy bowler heavy bowler Harbhajan Singh coming soon. My my team is the bowling, please play come. Okay okay वे उडाया. मॅच इकडे चालू झालेली आहे. चला टाइमपास नाही करता खेळूया स्टार्ट. सिक्स सिक्स छक्क्यांनी सुरुवात झालेली आहे आमच्या. एक बॉल सहा धावा झालेल्या आहेत. चला दोन बॉल सहा धावा.
आता का बॉलिंगला आलाय ब्लॉगर. बाप.
तुम्ही बघू शकता माझी बॅग बघायला U P, Bihar, Andhra Pradesh, West Indies, Kolkata, Bengal, West बंगालची माणसं आलेली आहेत.
चार बॉल झाला आता चार.
ये आप देख सकते हो इतने ऊपर आदमी बैठे हैं मैच देखने के लिए इन लोग की. <laughs> कसला डोरती मतलब तो.
यो Bunty vlogger.
एक बजे चक्का ले ले बजे विनिंग मोमेंट देखना चाहते हैं हम.
पाय दुखलाय त्याचा.
बॉल तिथं जाऊन थांबलाय तो.
त्या हातात.
ही का पेकी नाही?
एकला तीन धावा पाहिजे. बघूया काय होतंय आमच्या संघाचा. विठ्ठलवाडीतली आन बान शान सोमनाथ शेठ इथं आलेले आहेत. ते आमचे तुमच्या आमच्या टीम मध्ये खेळणार का तुम्ही?
आम्ही खेळणार आम्ही.
एक डायलॉग मार्क सोन्या. ए
डायलॉग बिलॉग नाही, ते क्वार्टर मारायला लागते तेव्हा डायलॉग येतात.
क्वार्टर पाच का तुम्ही?
तुम्ही दोनशे खर्च करा, तुम्हाला मी डायलॉग वर डायलॉग देतो.
चला ठीक आहे. आता सोमनाथ शेठ सुद्धा आमची मॅच बघायला आले आहेत, तर मॅचला आपण कंटिन्यू करूया. चला
पहिलीच पोरं आहेत, बारकी पोरं आहेत का मॅच रस्ता म्हणून.
ग्राउंडवरचा रात्रीचा व्ह्यू, काय व्ह्यू आहे. आणि इथं आपली सीझनची पोरं खेळतात. हा व्ह्यू भारी आहे ना. आता भांडण होती बघा. हा. अ पैसे का पैसे, अ पैसे का पैसे. चौका आहे का नाही? छक्का आहे का चौका आहे? बघू. थांब थांब थांब. कुठं कुठं भरले?
हा हा हातान झाला, हातान झाला.
थांब स्कॅनिंग कर, थांब स्कॅन. हा हा हे चौका आहे, चौका आहे, चौका. का का असा करस तू? स्लो बॉल आलास ना. एकला दोन पाहिजे आणि बघू शकता तुम्ही.
तो धावताना थकन डुग्या बॅटरीला बिटरी लागलं तर धावताना तक्षीण दोन होता नाही.
खेल खेल. अरे गप तू. ये
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने.
ना पोरगा पाहिजे हाय हे रूपान देखना.
ये डुग्या.
Yes, yes. पैसे पैसे घे पहिले, पैसे घे, पैसे घे, पैसे जमा कर पहिले, पैसे जमा, पैसे जमा कर मॅचचं. चला आता आमची सगळ्यांची मॅच झालेली आहे. टोटल आमचे झाले आठ मॅची, त्यातल्या पाच मॅची आम्ही जिंकलेलो आहेत, तीन मॅची हारलेले आहेत.
आठ मॅच झाल्या तुमच्या वापस.
मग काय
आम्ही जिंकलो तीन, तुम्ही जिंकलो दोन आणि सागरची जिंकलो तुम्ही एक.
अ, दोन मग ते झाले, लेवल झाली ना आता, लेवल झाली.
कोण बोला? आमची पोरं थोडी होती घालायला.
काय नाही, आम्ही जे दोन एक्स्ट्रा आहे त्यांची मॅच हो ना सोन्या, आणि सोन्याने आमची लास्टची मॅच जिंकली, त्याच्याबद्दल तुमचे मनापूर्वक आभार मानतो आम्ही.
धन्यवाद.
उद्या रोज खेळायला. सो काय आता आमचा पॅकअप झाले आणि या ब्लॉगला आम्ही इथे एंड करतो. चला टाटा बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.